काही बरं नाही केलं रे. अरे, अरे, अरे. आता काय खावं?
महापूर असा आला, सारं वाहून घेऊन गेला. धान्यानं भरणाऱ्या कणग्या पाण्यानं भरून गेल्या. दूध देणाऱ्या गाई म्हशी त्याच पाण्यात बुडून मेल्या. सर्जा राजा मैतर त्याचे, त्यांनी देखील दारात त्याच्या अखेरचा श्वास घेतला. वावरातली माती घरात वाहून आली, त्याखाली स्वप्न सारी दबून मरून गेली. कसं घडणार भविष्य आता लेकरांचं त्याच्या? दप्तर त्यांची पुरानं वाहून नेली. हे सारं लाल दिव्याच्या गाडीतली खादी बांधावरनच बघून गेली. शेवटी मदतीला त्याच्या खाकी धावून आली. नदीला पूर असा आला हो त्याचं नव्हतं करून गेला. संसार बळी राजाचा मेघराजा मोडून गेला. घडलं ते सारं खूप वाईट आहे. इतकं सारं होऊन सुद्धा तो खचणार नाही याची खात्री आहे. सरकार करेल तेव्हा करेल मदत त्याची. आपण माणुसकीचा हात पुढं करूया. आपल्या बळीराजाचा आपण आधार होऊया, आपण आधार होऊया.